नमस्कार, Revan More 1212 चॅनलमध्ये स्वागत आहे. हे पहा, आलेले पायदिंडी सोहळा.
व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ काढायचा नाही.
ठीक आहे, ठीक आहे, काढ, बंद कर, बंद कर.
हां, फोन ठेवून द्या.
मग तिथं समोर व्हिडिओ चालू आहे ते.
ते आमची माणसं आहेत, त्यांच्याकडे कॅमेरा आहे.
हा, मग असं नाही की का?
व्हिडिओ काढला का मला सांगितलं काय लागलं मला?
अहो पण ठीक आहे, thank you. नाही काढत व्हिडिओ, चालतं, ठीक आहे, काय हरकत नाही.
व्हिडिओ बंद करा.
व्हिडिओ बंद करतो, काय टेन्शन नाही. काय पायदिंडी सोहळ्यात झाडे लावा, ठीक आहे, म्हणणं बरोबर आहे, झाडे लावा, हे करा.
हां, मग काय चुकीचं काय?
बाकी कसं कुठं काय तवा, बाकी काय नाही.
व्हिडिओ काढू नका.
बरं, नाही काढत, नाही.
मोबाईल
बरं, नाही काढत, नाही काढत, ठीक आहे, चला. अहो नाही बनवत, आमचा चॅनल आहे, खुद का चॅनल Revan More 1212 आहे चॅनल.
असं द्या, हे आमचे लोक आहेत.
हा, मग तुमच्या व्ह्यूसाठी तुम्ही करता, मग आम्हाला व्ह्यू नाही का पाहिजे?
नाही नाही, आमच्या साठी नाही, लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे.
हा, मग लाईव्ह आम्ही बी करू शकतो, काय टेन्शन नाही.
साहेब खावा द्या, मोबाईल घ्या द्या, व्हिडिओ काढ.
असू दे, नाही.
चला पुढे पुढे चला.
मी आता चाल जाऊ तुम्ही, मी आता इकडे चाललो.
व्हिडिओ काढू नका बोलते तुम्हाला, युट्यूबला ऑलरेडी व्हिडिओ आहे.
ठीक आहे, ठीक आहे, thank you. नाही नाही काढ.
Shri Gurudatt, Shri Gurudatt, Shri Gurudatt. Thank you, धन्यवाद, welcome. Thank you, thank you. Shri Gurudatt, Shri Gurudatt. Thank you, thank you, thank you, धन्यवाद. Thank you, thank you, thank you, धन्यवाद, welcome. नमस्कार, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय सियाराम. Thank you, धन्यवाद, welcome. Jai Shriram, Jai Shriram. Thank you, thank you, धन्यवाद. Thank you, thank you, thank you, धन्यवाद, welcome, welcome. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, धन्यवाद. Thank you, thank you, धन्यवाद, welcome. नमस्कार जी, धननिरकार जी. Thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार. बरं, आता ही पाय दिंडी सोहळा कुठंपर्यंत चालू आहे?
हा, नाणीज.
हा.
नाणीजपर्यंत.
नाणीजपर्यंत. कुठून आला? कुठून सुरुवात झाला?
पुण्यातून आलो.
पुण्यातून आला. बरं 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 ठीक आहे. Thank you, धन्यवाद, welcome. आपले शुभेच्छा, आपल्या पुढील वाटचालीला शुभेच्छा आणि धन्यवाद. Thank you, धन्यवाद.
ठीक ठीक.
आपलं नाव?
मुरलीधर आसाराम येवले.
मुरलीधर आसाराम येवले.
हा.
आपलं पुण्यातलंच का?
देऊच.
देहू आळंदी.
हा.
बरं, ठीक आहे, धन्यवाद, thank you, welcome.
हा.
आपले आशीर्वाद तुमच्या सदैव पाठीशी राहो आणि देव आपलं कल्याण करो, कल करो. ठीक आहे, thank you, धन्यवाद, welcome.
ठीक.
Thank you.
आता कशाला व्हिडिओ?
बसा बसा. ये पकड़ो जरा, ये उसका मोबाइल छो, ये पकड़ो.
क्या पकड़ने का?
मेरा मेरा वीडियो.
हाँ, दो ना.
वीडियो चालू है. ऐसा तुम्हारा उसके पास दो.
इससे भी पकड़ते हो?
और वो जाते जाते है ना, ऐसा किसने मोबाईल घ्या ना त्या जरा. हां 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 आणि व्हिडिओ करा. इकडून करा, या साईडने. हां, या साईडने करा, या साईडने करा तरी असं पाठीमागून. हां, इकडून घ्या, इकडून घ्या की असं.
ऐसा देखना.
हा, चालू. Thank you, thank you, धन्यवाद. यायला काय इथं काय प्रसाद वाटत आहे? चालू है, देखो, आहे का नाही चालू?